आज काय बनणार जेवायला?
तर आज ना चिंबोऱ्यांचा कालवण.
चिंबोऱ्यांचा कालवण बघा किती मोठं आहे बघा. हा एक आणखीन एक आहे, हे बघा.
हा, बघा शिंगरा, बापरे, दोन दोन
आज बनणार आहे स्पेशल चिंबोऱ्यांचा कालवण.
कालवण.
इथे दादा आहे, दादाजवळ बघा मस्त मिक्स मावरा आहे. हे बघा, ही आहे ना इचार कोलबी बोलतात नाही ला. कितीला आहेत काकी बोंबील? हा मोठं वालं.
मोठेवाले मोठेवाले.
लिचू लिचू, हा व्हेरी गुड बोलला. तर फायनली चिंबोऱ्यांचा कालवण झालेला आहे आणि सुगंध किती भारी आलेला आहे. आता स्नेहा कोथिंबीर टाकते.
सानू आता विचारते की ते कुठे गेले ना, नांग्या नांग्या बोलत ना,
तिला कशा नांग्या खायला आवडतात ना, आपण हे केलं ना.
तर मी त्या हो वाटलेत आज.
या मित्रांनो जेवायला.
छोटी पडली ताट ना ही डिश.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता ना आम्ही दुपारचे 1:15 वाजता ब्लॉगला सुरुवात करतोय, म्हणजे स्टार्ट करतोय. आता लंच टाइम झालेला आहे आणि स्नेहाने जेवायला
हो, अख्खा मसूर केलेलं.
अख्खा मसूर बनवलेली आहे. अरे वा, अख्खा मसूर कुकरमध्ये अख्खा मसूर ठेवलेला आहे बघा.
हो,
वा वा वा, एकच नंबर. आम्हाला तिघांना पण अख्खा मसूर भरपूर आवडते ना स्नेहा.
आवड. हो
आणि आता कोथिंबीर टाकते. तर आता आज ना मला बँकेचं काम आहे भरपूर, म्हणजे ATM पण घ्यायचं आहे ना. तुम्हाला विश्वास नाही पटेल, ATM मी जवळजवळ 3 वर्ष आली वापरत नाही ना.
हो, तुम्ही यांचं ATMच नाहीये. हो, 3 वर्ष नाहीये माझंच ATM मधून सगळं जे काय होते ते होते काम.
हा, आणि जरी मला काही पैसे ट्रान्सफर करायचे असतील माझ्या यातनं तर मग स्नेहाच्या याच्यामध्ये करतो, मग नंतर ATM मधनं पैसे काढतो.
हो हो,
तर मी विचार केलाय आता बँकमध्ये चाललोय तर ATM पण घेतोय, कारण एवढी वर्ष 3 वर्ष झाली काय ATMच यूज नाही करत. तर आता ATM घेणार आहे. आणखीन जसं IT file, जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे का आता घराचा प्लॅन करायचा आहे आपल्याला, तर IT file पण करतो. आता 2 वर्ष झाले आणि कंपल्सरी किती 3 वर्ष लागते ना.
3 वर्षाचा फाईल स्टेटमेंट.
तुम्ही पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, आपण जी इन्कम टॅक्सची फाईल भरतो, आपण जेव्हा होम लोन काढतोय तेव्हा आपल्याला किती वर्षाची लागते, बरोबर ना?
हो बरोबर.
थोडी आयडिया येईल, कारण आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये अशी किती जण तरी असतील का त्यांना माहीत असेल IT file किती वर्षाची लोनसाठी लागतोय ना, आणि किती स्ट्रॉंग लागते ते पण आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि हे पण आपल्या युट्यूब फॅमिलीनीच सांगितलंय ना आपल्याला IT फाईलचा ना.
हा, रिटर्न करा तुम्ही हे ते असं असं, तर ते आम्ही करतोय बघा.
हो
आता 2 वर्ष, आता म्हणजे 1 वर्ष झालंय, आता दुसरा वर्ष ना स्टार्ट होणार आहे.
हो हो,
आता जेवणार मस्तपैकी, स्नेहाने जेवण बनवले ते, आणि बँकमध्ये जाणार. मग बघूयात तिथनं कुठे प्लॅन होतोय. सानू पण माझ्यासोबत येते आज.
तिला पप्पांसोबत जायचं आहे.
सानू तू पण येते ना?
हो,
कुठे आहे सानू? ये इकडं.
बेडरूम मध्ये.
तू पण येणार ना सोबत? चालेल, जायचं मग, पहिले जेवून घ्यायचं ना. तर आता आम्ही जेवायला बसलो बघा. सानूने पण घेतले, सानूचे एकदम फेवरेट.
पापड घे सानू.
सानू तुला खूप आवडते ना? तर जेवायला आहे मसूर भात पापड.
तर आता ना बँकेची सर्व कामं झालीत आणि आम्ही आलोत करंजा फिश मार्केटला, करंजा जेटी फिश मार्केटला. तर इथं आल्यावरती आम्हाला समजलं का फिश मार्केट बंद आहे. तर आता कसं पावसाळा स्टार्ट झालं तर खूप जागेवरती फिश मार्केट बंद झाले असतील. तर जे कोणी हे व्हिडिओ बघताय तर करंजेचे अपडेट आहे, करंजा जेटी फिश मार्केटची मार्केट बंद आहे. तरी पण इथे ना डोलीची मासली पकडली जाते. अशा छोट्या छोट्या बोटी असतात, तर डोली मांडतात. ते डोलीला कसं बोंबील, कलेट, कोलंबी पडते. तर ही मासलीसुद्धा आपल्याला आता बघायला भेटेल किनाऱ्यावरती. तर चला जाऊया, बघूया कोणकोणती मासली आपल्याला बघायला भेटते आणि कुठली मच्छी आवडली ना आपल्याला रेसिपीसाठी तर ती मासली घेऊया आणि घरी जाऊया. आणि बँकमध्ये गेलो होतो तर तिकडचं मी काही शूट नाही केला. ॲक्च्युली आपला जिथे अकाउंट आहे ना तर तो अकाउंट ना तिथे कस्टमच्या एरियामध्ये बँक आहे, तर तिकडे कसं व्हिडिओ शूट वगैरे अलाउड नाही. तर मी माझं काम करून घेतला, म्हणजे स्टेटमेंट घ्यायची होती 2 वर्षाची आणि पुन्हा ATM card घ्यायचं होतं. हे सर्व घेऊन डायरेक्टली आम्ही इकडे आलो. बोंबील आहेत बघा, बोंबील कलेट छोटे छोटे आहेत सध्या, अजून सीझन नाही आला बोंबीलचा. या छोट्या छोट्या डोलीच्या बोटी आहेत, डोली लावलेली आहेत, त्या किनाऱ्यावरती आणतात आणि मच्छी विकतात. इथे आपली युट्यूब फॅमिली भेटले, कुठून? गव्हाणवरून आलेत. आपल्याला ओळख दिली का आपले व्हिडिओ बघताय, मच्छीसाठी आलेत. बंद आहे पण मार्केट ना आपल्या गव्हाणला, पण गव्हाणचं मार्केट सोडून इथे आलेत.
गव्हाणवाले पण इथंच येतात.
अच्छा, गव्हाणला पण बंद आहे का? अच्छा, कमी भेटते का? ओके, thank you ओळख दिल्याबद्दल.
माई साचीला जरा व्हिडिओ मध्ये माई साचीला जरा हाय करा.
हो हो, नक्की नक्की नक्की. हा हो हो,
त्यांना सांगितलं ना आता का त्या रडतील घरी.
अच्छा अच्छा अच्छा
तुम्हालाच कसे भेटतात, आम्हाला भेटत नाही घेऊन गेल्यावर.
अच्छा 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 अच्छा, चला हा चला. मार्केटच नाही. हे बघा इथे तुम्ही कोलंबी बघताय आणि बघा हा स्टिंगरी आहे, पाखट, बोंबील, डोंबी, बोंबील बारके बारके. अजूनपर्यंत बोंबीलची एकदम बारकी साईज आहे. कितीला आहेत काकी बोंबील? हा मोठंवालं 2800 रुपयाला का?
मोठेवाले मोठेवाले.
2800 रुपयाला. आणि ताई ही कोलंबी कशी आहे?
3000 रुपये. किती किलो असणार? 8-9 किलो, 8-9 किलो. इथे दादा आहे, दादाजवळ बघा मस्त मिक्स मावरा आहे. हे बघा, हे आहे ना इचार कोलबी बोलतात नाही ला, सर्व मिक्स मावरा आहे.
हो हो.
500 रुपये झाले, 600 रुपये झालेले आहेत.
600 रुपये.
काय नाव दादा तुमचं?
संतोष कोहली.
संतोष कोहली. ओके. कोलंबीची साईज बघा इथे कितीला आहे दादा?
2500 रुपये.
2500 रुपये. किती 8-9 किलो असेल ना? 2500 रुपयाला. बघा इथे ताईजवळ ना क्रॅब आहेत. हे 1 किलोचे वर असेल मला वाटतं, कमी आहे का? कसं देतो मग क्रॅब हे?
सगळी पाहिजे तुम्हाला?
नाही नाही नाही, मी फक्त एक असं विचारते आलो म्हणून, व्हिडिओ बनवतो ना म्हणून. हा,
1000 रुपयांनी.
1000 रुपयाला 3. अरे वा, मस्त आहे बघा. खरपीची मुरे आहे ना पण ही? 1000 रुपयाला 3. साईज पण खूप छान आहे बघा, मस्त मोठी. एवढाच आहे का ताई?
काय नाही त्याच्यात.
खाली आहे का? पाक टाकलाय का? काय आलंय हे? काय आलंय ना, मुले टालीन का काय? हे ना चिंबोरीसाठी खाना होता ना याचा. नाही गेला. तर आता आम्ही बेलापूरमध्ये आहोत. आजचा दुसरा दिवस आहे. तर थोडी शॉपिंग करायला आलो होतो मॅक्समध्ये. तर शॉपिंग वगैरे झालेली आहे. तर आता काल कसं मच्छी नाही आपल्याला भेटली, त्याच्यामुळे काही ब्लॉग पूर्ण केला नाही आम्ही. तर आता आम्ही काय करतो माहिती आहे का, आता ना इथे दिवाळी फिश मार्केट आहे बेलापूरमध्ये, तर त्याच्यासाठी ना माकुल घेतोय रेसिपीसाठी. आणि माकुल घेतला, एक्सप्लोर तर नाही करायचा, कारण एक्सप्लोर करत बसलो ना तर भरपूर टाईम होईल. तर आपण आपल्याला रेसिपीसाठी माकुल हवं आहे, तो माकुल घेऊया आणि डायरेक्टली जाऊया घरी. तर आजचा ना दुसरा आणि तिसरा दिवस आहे. म्हणजे आपण सर्वात पहिले फिश बघायला कुठे गेलो होतो, मच्छी बघायला इथे करंजाला.
करंजाला,
करंजाला नाही भेटली म्हणून दुसऱ्या दिवशी गेलो बेलापूरला.
बेलापूरला.
तर बेलापूरला नाही भेटली म्हणून ब्लॉग आपण म्हणजे काल शूटच नाही केला, म्हणून आता हा कंटिन्यू ब्लॉग आपण तिसऱ्या दिवशी करतोय. आणि
आणि आज तर गव्हाणला पण जाऊन आले, गव्हाणला पण मच्छी नाही मिळाली.
हा, तर आता दिवाळीला मग गेलो होतो, दिवाळीला मग आपल्याला माकुल नाही भेटलं, काल पण नाही भेटलं. मला वाटलं आज भेटतील, तर आज पण नाही भेटलं. तरी बघा फायनली आता आम्ही काय दाखवायचं काय दाखवायचं, तर आम्ही तुम्हाला आता केकडा रेसिपी म्हणजे चिंबोरी, खाऱ्या पाण्यातल्या चिंबोऱ्या इथे डांगे, तर यांची रेसिपी तुम्हाला दाखवतो मस्तपैकी ना स्नेहा.
हो,
एकदम कशी असणार, सिंपल असणार का हे?
Simple simple. आता जसं मी नॉर्मली जसं डेली बनवते तसं नाही बनवत, आज मी एकदम सिंपल बनवणार, जसं गावात वगैरे बनवतात तसा.
हा हा,
तर बघा इथे मी खोबरा घेतलाय आणि एक कांदा घेतलाय बस, कारण दोनच आहेत म्हणून भाजून घेतले दोन्ही गोष्टी.
भाजून घेतलेले आहेत.
तर आता हां,
तर याचं वाटण बनवायचं आहे. तर सर्वात पहिले आपण वाटण बनवण्याच्या अगोदर चिंबोऱ्या कट करून घेऊया आपण. बघा कसलं आहे,
खूप डेंजर असतात ना हे.
चावतात जोरात.
तुम्हाला एकदा याच्यावर रिअली इन्फेक्शन पण झालेलं ना?
हा, बघा किती क्लीन झाला. आता या साईडचं पण कधीही ना हे खेकडे असतात ना चिंबोऱ्या, त्या ब्रशनेच घासायच्या, एकदम क्लीन होतात. मग आता तुम्हाला मी किती हे दाखवले, तुम्हाला आता एकदा दाखवते. बघा बघा सर्व निघायला लागेल. तर अशाच प्रकारे मस्तपैकी आता साफ करतो आणि मधील कट करून घेतो कालवणाला. तर चिंबोऱ्या मस्तपैकी साफ केलेल्या आहेत आणि चिंबोऱ्यांच्या नांग्यांचा बघा रस असा म्हणजे पेस्ट केलेली आहे, त्याचा आपण फक्त रस घ्यायचा ना.
हो.
आणि वाटण पण बनवलेलं आहे. तर चला आता रेसिपीला करूया सुरुवात. सर्वात पहिले तेल घेतलंय आणि मग त्यानंतर या रेसिपीमध्ये ठेचून घेतलेलं आहे लसूण आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. आणि मग त्यानंतर वाटण, हा वाटण भाजलेला कांदा घेतलेला आहे वाटणमध्ये आणि भाजलेला खोबरा घेतलेला आहे बस.
खोबरा.
आणि मग त्यानंतर हळद आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्त आता मसाल्यांना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा मसाले शिजल्यावरती स्नेहाने आता चिंबोरे टाकते. तुम्ही आता विचार करत असणार आपण जेव्हा पण चिंबोरे आणतो, भरलेले आणतो, तर हे कसे आहेत, ते मेल आहेत आणि मी ज्या अंड्याने भरलेले आणतो ते फिमेल असतात आणि त्याच्यासाठी एक सीझन असते. तर भरलेले चिंबोऱ्या ज्या असतात ना त्यांचं सीझन नाही आता, त्याच्यामुळे हा एकादशी नंतर असते, बरोबर.
एकादशी नंतर असते ना?
तर हे बघा आता चिंबोरे टाकलेलं सर्व एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते मसाल्यांमध्ये. आणि बघा आता स्नेहाने झाकण दिलंय. किती टाइम ठेवायचा?
2 ते 3 मिनिटं फक्त. आता 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. बघा किती मस्त ऑइल सेपरेट झालं आणि कलर पण चेंज झालाय थोडा. तर आता इथे मी 1 ग्लास पाणी टाकते.
या रेसिपीमध्ये एकच ग्लास पाणी टाकलं.
नाही, चेक करूया आपण कसं ते.
ओके.
तर आता इथे मी चिंचेचा कोळ काढते बघा मस्त. टाकूया. बरोबर जे मी नांग्या वाटून घेतले मिक्सरमध्ये त्याचा आपण जे रस्सा आहे ते काढून घेऊया.
रस
आता मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊया सर्व.
तर आता आपण 15 मिनिटासाठी झाकण देऊया.
तर फायनली चिंबोऱ्यांचा कालवण झालेला आहे आणि सुगंध किती भारी आलेला आहे. आता स्नेहा कोथिंबीर टाकते. मस्तपैकी जेवायला भात पण बनवलाय, भाकरी पण आहेत. तर चला आता जेवायला बसू.
गरम गरम भाकऱ्या दिल्या आज.
हा,
वा,
सानू पण आज भाकरी खाणार.
खाणार नाही खायचं तुला भाकरी?
अर्धी अर्धी का अर्धी. आणि हा चिंबोऱ्याचा कालवण. सानू शिंगरे बघ किती मोठे आहे त्याच्यामध्ये.
काय खाणार तू याच्यातून? शिंगरे खाशील?
खाशील ना सानू? हे बघा
बापरे, किती मोठा हेवी शिंगरू, सानूचा फेवरेट.
सुगंध किती भारी आले ना, मस्त.
हो, क्रॅब खाशील तू? सानू आता विचारते की ते कुठे गेले ना, नांग्या नांग्या बोलत ना,
तिला कशा नांग्या खायला आवडतात ना, आपण हे केलं ना.
तर मी त्या हो वाटलेत आज.
या मित्रांनो जेवायला.
छोटी पडली ताट ना ही डिश.
मस्तपैकी झालं बघा. या सर्वांनी जेवायला.
कसं झालं सानू?
भाकरीने ग्रेव्ही टेस्ट करूया. चिंबोरा गरम आहे भरपूर. क्रॅब लॉलीपॉप आवडते ना तुला? गरम एवढे आहेत ना का मला नीट खाता नाहीत, हाताला चटके बसतात.
असं पकडायला
कसं पकडू? सानू शिकवते मला अशा.
भाकरीमध्ये रोल केलाय तिने.
गरम एवढा होता ना का तुम्हाला जास्त काही दाखवतच नाही आला, तरी पण बघा एवढे खाली क्रॅब.
सानू पण बघ कशी खाते.
सानू पण कंटिन्यू खाते. राईस डबल घेतला. शिंगरा बघा सानूने खाला, स्नेहाने पण खाला. माझा आलाय का
बापरे,
बघा, एकदम परफेक्ट फोडलेला आहे दाताने. तुम्हाला एकदा दाखवतो. शिंगरा फोडणे की भी एक कला होती है. असा फोडणार कोण दाताने नाही फोडू शकत भरलेला. हा तुलाच देते. आणि हा बघा हा क्रॅब लॉलीपॉप आहे.
कसं आहे सानू?
तर चला आता मस्तपैकी आम्ही जेवून घेतो.
कुछ का होत है.
लिचू थांब थांब थांब. Very good. Lichu mango.
मँगो मँगो बोलला बघा आता. लिचू, मँगो, मँगो, लिचू, लिचू. हा बोलते बोलते. लिचू, लिचू, मँगो, लिचू, लिचू, मँगो, मँगो. हा बोलते, ही मध्येच लिची हे करते. लिचू, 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 लिचू. हा व्हेरी गुड बोलला. तर चला मित्रांनो, आता आपण ब्लॉगला एंड करूया. आणि सानूचा आता बॅग लावते Sneha, ट्युशनला जायचे ना.
पद्धत टाइम टेबल ट्युशनचा. एवढे बुक्स आहे ना, 7 किलो वेट घेऊन जाते ती डेली स्कूलला. बापरे, हे तरी अर्धेच आहेत बुक.
<laughs> तर आजचा हा व्हिडिओ पूर्ण कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.